श्री स्वामी समर्थ. देव म्हणतो, तुम्ही ज्या गोष्टीची वाट पाहत आहात ती मी तुम्हाला देणार आहे. हार मानू नका. हा संदेश शेवटपर्यंत ऐका. पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी महत्त्वाची असणार आहे, कारण ह्या संदेशामध्ये तुमच्यासाठी महत्त्वाचे आशीर्वाद आहे. विश्वास असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये स्वामी आई महान आहे असे टाईप करा. देव म्हणतो, दुःखी होऊ नका. मला माहीत आहे तुमची आर्थिक परिस्थिती, तुमचे नातेसंबंध ह्यावर हल्ला होत आहे. हे फक्त एक लक्षण आहे की तुम्ही प्रगतीच्या मार्गावर आहात. लवकरच यश तुमच्या जवळ येणार आहे. तुमचे शत्रू तुमच्यासोबत युद्ध करण्याच्या तयारीत आहे. तुमच्या कुटुंबाच्या विरोधात मी तुमच्या जीवनावर शांतता, विजय आणि आशीर्वाद जाहीर केले आहेत. तुझे दार उघड. तुम्ही तुमच्या आयुष्यात ज्या प्रसंगातून गेला आहात त्या प्रसंगाने तुमच्याकडून काहीतरी काढून घेतले आहे. तुम्ही काही चमक गमावले आहे, काही मौल्यवान गमावले आहे. तुम्ही तुमची निरागसता गमावली आहे. तुम्ही वरून कितीही दाखवत असला की तुम्ही किती आनंदी आहात, पण खरं तर तुम्ही आतून खूप दुःखी आहात. तुम्हाला ज्या गोष्टी करायला आवडतात त्या तुम्ही आता करत नाही. जुन्या दिवसात तुम्ही जसे करत होते त्याप्रमाणे तुम्ही उत्साही दिसत नाही. पण जर तुम्ही माझा हात धरला तर तुम्हाला घाबरण्याचे कारण नाही. उदास होऊ नका. मी तुम्हाला शिकवणार आहे की तुमच्या आनंदासाठी काय केले पाहिजे. मी तुमच्यासाठी दररोज संदेश पाठवेन, ते न चुकता ऐक, कारण मी रोज तुला मार्गदर्शन करेन, जेणेकरून तुला माझे आशीर्वाद प्राप्त होतील आणि तुझ्याकडून चुकीची गोष्ट घडणार नाही. तुझ्या शत्रूच्या हल्ल्यापासून तुझे रक्षण होईल. देव म्हणतो, मला तुम्हाला नकारात्मकतेपासून दूर ठेवायचे आहे. तुम्हाला आता कुठेतरी या सर्व त्रासातून थांबण्याची गरज आहे. गेल्या काही काळापासून तुम्ही स्वतःला खाली ठेवत आहात. तुम्ही जे नाही आहात ते तुम्ही स्वतःच्या मनात स्वतःला सांगत आहात आणि उगाचच स्वतःला कमी लेखत आहात. स्वतःच्या मनाला सारखे जखमा करणे बंद करा. तुम्ही मोठे प्रिय आहात, माझे लाडके बाळ आहात. मी तुमच्यावर प्रेम करतो. मी तुमच्यासाठी अशी एक योजना तयार करून ठेवली आहे की तुम्ही लवकरच जगाला तुमची कथा सांगणार आहात. देव तुम्हाला म्हणत आहे, तुम्ही पुरेसा त्रास सहन केला आहे. तुम्ही वरच्या पातळीवर जाणार आहात. त्या सर्व लढाया ज्याबद्दल तुम्ही कधीही बोललेले नाही, सर्व संघर्षाबद्दल तुम्ही शांतपणे प्रार्थना करता, ज्या प्रकारे तुम्ही खंबीर राहता आणि पुढे जात राहता, स्वीकार करण्यासाठी होय स्वीकार आहे असे टाईप करा. देव म्हणतो, तू जिवंत असेपर्यंत कोणीही तुझ्या विरोधात उभे राहू शकणार नाही, कारण मी तुझ्या पाठीशी आहे. मी तुला चुकणार नाही किंवा तुला सोडणार नाही. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. निराश होऊ नको, कारण मी तुझा देव आहे. मी तुला बळ देईन आणि तुला मदत करेन. देव म्हणतो, पुढील महिना हा तुझ्यासाठी मोठा महिना असेल. तुम्हाला संपूर्ण महिनाभर अनपेक्षित आशीर्वाद, चांगली बातमी मिळणार आहे. देव म्हणतो, तुम्ही ज्यासाठी प्रार्थना करत आहात ते तुमच्यासाठी उघडणार आहे. तुम्ही परीक्षेत उत्तीर्ण झाला आहात. तुम्ही धडे शिकवलात. तुम्ही धीर धरला. तू अजूनही येथे मजबूत उभा आहेस. जर तुम्ही हे ऐकत आहात तर देव तुमचे ओझे काढून टाकत आहे आणि या आठवड्यात तुम्हाला एक मोठा आशीर्वाद देत आहे. 10 गोष्टी तुम्ही लक्षात ठेवाव्यात अशी देवाची इच्छा आहे. देव म्हणतो, मी तुला विश्रांती देईन. मी तुला बल देईन. मी तुला उत्तर देईन. माझा तुझ्यावर विश्वास आहे. मी तुला आशीर्वाद देईन. मी तुझ्यासाठी आहे. मी तुला चुकवणार नाही. मी तुला पुरवीन. मी तुझ्यासोबत असेन. मी तुझ्यावर प्रेम करतो. आज तुम्ही जिथे आहात, ज्या परिस्थितीत आहात, ते एक निमित्त मात्र आहे. येथे असणे हा काही अपघात नाही. तर ही माझी तुझ्यासाठी पुढे असलेली चांगली योजना आहे. या परिस्थितीतून मी तुला घडवणार आहे. दुधापासून तूप निघण्यासाठी आणि दगडापासून मूर्ती बनवण्यासाठी त्यांनाही अगोदर खूप संघर्ष करावे लागतात हे विसरू नका. जरी ते तुमच्या कल्पनेच्या पलीकडे असले तरी देवाच्या योजनेवर विश्वास केला. तुम्ही केलेले कष्ट, सेवा देव वाया जाऊ देणार नाही यावर विश्वास ठेवा. विश्वास असल्यास हा संदेश तुमच्या प्रियजनांना शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.